नमस्कार मंडळी, आज आपण मऊ जाळीदार बेसनचा ढोकळा कसा बनवायचा, असा मऊ लुसलुशीत असा तुम्हाला ढोकळा बनवायचा असेल तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला आता रेसिपीला सुरुवात करू आणि मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आपण पाहूया. मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे, 4 चमचे तेल घेतलेले आहे, 4 चमचे तेल फोडणी आणि बेसनच्या बॅटर बनवण्यात दोन्ही मिळून घेतलेले आहे. 1 चमचा खायचा सोडा, 1 चमचा सिट्रिक ॲसिड घेतलेले आहे. त्याऐवजी तुम्ही म्हणजे लिंबूचं फूल, त्याऐवजी तुम्ही लिंबूचा ज्यूससुद्धा 2 चमचे घेऊ शकता. मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे. आता हे सगळं एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी आधी 1.25 कप एवढं पाणी घेतलेलं आहे, 1 कप आणि पाव कप असं. त्यामध्ये सिट्रिक ॲसिड घालून घ्यायचं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे आणि साखर घालून घ्यायचं आहे. आणि तेल घेतलेलं आहे, त्यातलं 2 चमचे तेल घालून व्यवस्थित साखर आणि सिट्रिक ॲसिड मीठ असं विरघळवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता बेसन घालून घ्यायचं आहे. बेसनला गुठळी होऊ द्यायची नाही आहे. बघा असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जाड बॅटर बनवायचं नाही आणि पातळी बनवायचं नाही. बघा अगदी व्यवस्थित असं मध्यम असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे 10 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. जोपर्यंत रेस्ट होते तोपर्यंत आपण एका कढईमध्ये जाळी ठेवून पाणी घालून कढई गरम करत ठेवायचे, स्टीम करत ठेवायचे आहे पाणी. आणि एका डब्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता बघा 10 मिनटं झालेली आहेत. आता ह्यामध्ये सोडा घालून घ्यायचे आहे आणि सोडा घातल्यानंतर 3 मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. बघा सोडा घातल्याबरोबर बघा कसं पीठ असं फुलून आलेलं आहे. बघा अशा प्रकारे 3 मिनिट असं व्यवस्थित फेटून घेतलं की पटकन ते आपल्याला डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे बॅटर. आणि लगेचच गरम केलेल्या स्टीमर असेल किंवा कढई असेल त्यामध्ये तुम्ही लगेचच ठेवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आणि 10 ते 15 मिनिट त्याला बिलकुल उघडून पाहायचं नाही. 15 मिनटापर्यंत व्यवस्थित आपला ढोकळा व्यवस्थित बघा शिजला की नाही ते टूथपिकच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं. बघा मस्त असा जाळीदार असा ढोकळा आपला तयार आहे. आता आपण फोडणी बनवूया. जोपर्यंत ढोकळा थंड होतो तोपर्यंत आपण फोडणी बनवूया. फोडणीसाठी 2 चमचे तेल घेऊया, त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, राई अर्धा चमचा, मिरची घालून घ्यायची 1 मिरची तुम्ही कमी जास्त घालू शकता, हिरवी मिरची. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे.
आणि साखर आणि हे उकळ मीठ घालायचं आहे आणि हे फोडणी आता आपल्याला गार करून घ्यायची आहे. बघा आता एका ढोकळा गार झालेला आहे, तो प्लेटमध्ये पलटी करून घेतला. बघा आता त्याला सुरीच्या साहाय्याने याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे तुकडे झाले की त्यावर आपल्याला गार झालेली फोडणी घालून घ्यायची आहे. बघा मस्त असे मऊ असे स्पंजी असा ढोकळा आपला तयार आहे. बघा आता त्यावर सर्व बाजूने अशी ही फोडणी घालून घ्यायची आहे. बघा मस्त अशी फोडणी त्यावर घालून त्यावर वरून अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कसा झाला तो सांगा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही तुम्ही बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका. बघा मस्त असा स्पंजी आणि हलका एकदम ढोकळा आपला बेसनचा ढोकळा तयार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ढोकळा कसा झाला ते. धन्यवाद आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा.